agrineer घेऊन आलाय आपल्यासाठी दमदार शक्तिशाली power weeder. या पॉवर विडरच्या मदतीने आपण करू शकतो शेतातील सर्व कामे. शेतातील नांगरणी, वखरणी, पेरणी, चिखलणी एवढंच नाही, पीक लागवडीपासून ते कापणीपर्यंत सगळी कामं करतं आपलं हे ॲग्रीनीरचं हे मशीन. या मशीन सोबत आपल्याला मिळतो बत्तीस ब्लेडचा रोटर, सायटिस, रेझर, लेवलर, कल्टिवेटर यांसारख्या पाच अटॅचमेंट. हे आहे ॲग्रीनीरचं बाहुबली मॉडेल. यामध्ये आठ एच पी पेट्रोलमध्ये हे मशीन येतं. या मशीनला आहे आठ एच पी पेट्रोल इंजिन. शेतकरी मित्रांनो, आता वेळेची बचत, पैशाची बचत या मशीनच्या सहाय्याने आपण बघू शकतो. शेतातील तण काढू शकतो आणि शेतातील आंतरमशागत चांगल्या प्रकारे करू शकतो. या मशीनला मिळते पन्नास टक्के सबसिडी. सबसिडीची पूर्ण प्रोसेस ही agrineer कंपनी करून देणार. या मशीनला जोडता येतात पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट, ज्याने शेतातील सर्व कामे अगदी सोप्या रीतीनं होऊ शकतात. आजच खरेदी करा आपलं agrineer कंपनीचं हे बाहुबली मॉडेल. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी free live demo, free home delivery, सोबत पाच अटॅचमेंट विथ सबसिडीची पूर्ण प्रोसेस कंपनी करून देणार. आताच या ऑफरचा फायदा घ्या आणि आपलं मशीन आजच बुक करा. शेतकरी मित्रांनो, सरकारी कर्मचारी, सत्तर पेक्षा जास्त वय असणारे आपले शेतकरी बांधव सुद्धा ही मशीन आपली चांगल्या प्रकारे चालवतात. या मशीनला आहे सेफ्टी अटॅचमेंट, त्यामुळे बघू शकता याला आहे सेफ्टी लिव्हर. ज्यावेळी हा आपण लिव्हर प्रेस करू तेव्हाच मशीन चालणार. ज्यावेळी आपलं हे लिव्हर हातातून सुटणार त्यावेळी मशीन जागेवर थांबणार. त्यामुळे आता कोणताही ऍक्सिडेंट होणार नाही, आपल्या शेतकरी बांधवाला कोणतीही इजा होणार नाही, एवढी काळजी घेणारी आपली महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer ॲग्रो मशिनरी. शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमो घेण्यासाठी कंपनीला भेट सुद्धा देऊ शकता. यामध्ये आपण मशीनचा लाईव्ह डेमो घेऊन आपल्याला ते शेतीमध्ये कसं उपयुक्त आहे, कसं फायद्याचं आहे हे आपण स्वतः ठरवू शकता. कंपनीला भेट देण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आपल्या कंपनीला भेट द्या. शेतकरी मित्रांनो, आता रोजगाराची चिंता मिटली. आता आपली शेती आपणच पिकवायची. एवढ्या सगळ्या संधी फक्त आपलीच कंपनी देते, कारण agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. आजच या ऑफरचा फायदा घ्या आणि आपलं मशीन बुक करा. या ऑफर मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध आहे. या मशीनला आपण ऍडजस्टेबल हँडल बार दिला, ज्याच्या मदतीने आपल्या उंचीनुसार आपण त्याला ऍडजस्ट करून आपलं मशीन चालवू शकतो. त्यामध्ये सहा ते साडेसहा फूट उंचीचा शेतकरी बांधव सुद्धा आपलं मशीन चांगल्या प्रकारे ऑपरेट करू शकतो. या मशीनला आहे तीन गिअर.
दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स असे तीन गिअरमध्ये आपलं मशीन मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. इंजिन आणि गिअरबॉक्सला एक वर्षाची गॅरंटी देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer agro machinery. हे ॲग्रीनीरचं बाहुबली मॉडेल आहे. या बाहुबली मॉडेलची ताकद आणि या मशीनला येतो बत्तीस एम एमचा शाफ्ट, जो की आपली शेतातील सर्व कामे करू शकतो. त्यामध्ये H T P pump, reaper attachment यांसारख्या सर्व अटॅचमेंट या मशीनला जोडू शकतो. अशा प्रकारे हा power weeder शेतकऱ्यांच्या चांगल्या प्रकारे कामाला येतो. शेतकरी मित्रांनो, वाट कसली पाहता? आजच आपलं मशीन बुक करा आणि आपल्या कंपनीला, agrineer कंपनीला आपली सेवा करण्याची नक्कीच संधी द्या. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.